श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2030व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण एकादशी, शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 20/7/1996, बैठक क्रमांक 198. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 48. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, या भारतभूमीवर आजपर्यंत अनेक संत महापुरुष होऊन गेले आहेत व पुढेही असेच ते येऊन समाज जागृतीचे, धर्मजागृतीचे कार्य करीत राहणार आहेत. ही थोर मंडळी कितीही हुशार ज्ञानी असली तरी त्या सर्वांना गुरु होण्याचा अधिकार असतोच असे नाही. श्री संत ज्ञानेश्वरांचे त्याबाबतीत फार मोठे उदाहरण आपल्या सर्वांसमोर आहेच. त्यांनी स्वतः निवृत्तीनाथांना गुरु केले, परंतु स्वतः कोणालाही त्यांनी शिष्य करून घेतले नाही व पुढे आपली परंपराही चालू ठेवली नाही. हल्ली अभ्यासाने, वाचनाने, पठणाने म्हणजेच पाठांतर करून ज्ञान मिळवणारी माणसे खूप दिसून येतात, परंतु उपदेश देण्याचा त्यांना अधिकार आलेला नसतो. गुरुपदेश, गुरुमंत्र देण्यास जी योग्यता लागते ती योग्यता त्यांना आलेली नसते. या गोष्टी सामान्यांच्या कधीही लक्षात येत नाहीत. म्हणून ते भावनेमुळे कोणालाही गुरुस्थानी मानून त्यांची सेवा करीत असतात. तसेच त्यांच्या पश्चात त्यांची म्हणजेच गुरुस्थानी मानलेल्या व्यक्तींची पालखी आषाढी एकादशीला पंढरपूरला सुद्धा घेऊन जातात. खरोखरीच चुकीचे घडते, पण त्यांना कोणीही समजावून सांगू शकत नाही. खरे पाहता श्री ज्ञानेश्वरांनी वारकरी पंथ स्थापन केलेला आहे व तो संत नामदेवांनी, संत तुकारामांनी वाढवलेला आहे. तेव्हा त्यांच्या पालख्या जरूर पंढरपूरला घेऊन जाव्यात, परंतु इतरांच्या पालख्या जे कधीही पंढरपूरला गेलेले नव्हते त्यांची पालखी पंढरपूरला निष्कारण नेण्याची चूक सामान्य भक्त करत राहतात. तेव्हा भक्तांनी नित्य सावध राहूनच सेवा करावी. शिष्य कितीही मोठा झाला तरी तो गुरूंपेक्षा कधीही मोठा होत नसतो. तो नित्य गुरूंच्या पातळीच्या खालीच राहतो. शिष्याने कधीही गुरूंच्या पावलावर पाऊल टाकून जाण्याचा प्रयत्न करू नये. त्यामुळे गुरूंशी स्पर्धा केल्यासारखे होते. गुरूंचा प्रतिस्पर्धी होणं म्हणजेच गुरुद्रोहाचा गुन्हा करण्यासारखे होते.
गुरुद्रोहावर जिवंतपणी अग्निप्रवेश करणे हे एकच प्रायश्चित्त शास्त्राप्रमाणे सांगितलेले आहे. याचाच अर्थ जिवंतपणीच मरण यातना भोगायला लागतात. शिष्यांनी गुरूंचे गुण आत्मसात करून ते आचरणात आणावेत. गुरु हे ईश्वराचेच रूप आहे असे समजून त्याची सेवा केली तरच शिष्याची प्रगती लवकर होत असते. गुरूंचे मार्गदर्शन समजण्यासाठी शिष्यांची पात्रता वाढणे जरुरीचेच असते. नाहीतर गाढवाच्या पाठीवर चंदनाच्या लाकडाचे ओझे ठेवल्यावर त्याला जसा चंदनाचा वास कळत नाही व ते मोठे ओझेच वाटते, तशी अवस्था भक्ताची शिष्याची होते. गुरूंचा प्रत्येक शब्द झेलण्याची कुवत भक्तामध्ये असणे जरुरीचे असते. भक्त शिष्य हा कर्तृत्ववान, विचारी व ज्ञानी असावा. गुरूंच्या कार्यात त्याची मदत होणे आवश्यक असते. सत्संगामध्ये नवीन भक्तांना प्रवेश देताना या सर्व गोष्टींचा विचार होणे आवश्यकच असते. भक्त जेव्हा गुरूंविषयीचे भाव इतरांना व्यक्त करून सांगू लागतो तेव्हा त्याची प्रगती सुरू झाली असे समजायला काहीच हरकत नाही. गुरु भक्तांची परीक्षा शाळेसारख्या घेत नसतात, परंतु त्यांच्या मागे संकटांची मालिकाच काही वेळा लावून देतात. जो स्थिर व दृढ भावनेने सेवा करीत असतो तो अशा संकटसमयी डगमगून न जाता त्याला तोंड देऊ शकतो. भक्ताचा दर्जा वाढवण्यासाठी गुरु त्याची परीक्षा घेत असतात. सध्याच्या तुम्हा भक्तांचा विचार केला तर तुम्ही सर्वजण अजून केवळ दर्शनार्थीच आहात. तुमच्यातील एकही भक्त शिष्य होण्याच्या पात्रतेचा नाही. शिष्य होणे फारच अवघड आहे. मनुष्याला चांगले वाईट खूप बोलता येते, पण चांगले कार्य करून दाखवणे अवघड असते. सध्याच्या काळात तुम्हा सर्वांना मी फक्त एकच निधी संकलनाचे कार्य करण्यास सांगितले आहे, पण हे कार्य करण्यास अजून काही भक्तांनी सुरुवात केलेली दिसून येत नाही. माझे सगळ्यांच्या कार्याकडे लक्ष आहेच. माझे प्रत्येक वाक्य अनुग्रहाचे समजावे तरच या दर्शनाचा व मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होईल. तुमचा त्यामुळे उद्धार तर होईलच, पण तुमच्याकडून काही चुका घडल्याने तुमचा उद्धार होऊ शकला नाही तरी तुम्ही येथे मनुष्य म्हणून जगायला तरी लायक व्हाल. आता गुरुपौर्णिमा जवळ आली आहे तेव्हा अनेक भक्त कधीही कारणाशिवाय न येणारे अगदी खास आठवण ठेवून त्या दिवशी येथे हजर होतील. गुरुपौर्णिमा हा उत्सव केवळ गुरु शिष्यांचा असल्याने त्या दिवशी इतरांनी दर्शनार्थी व्यक्तींनी दर्शनासाठी येण्याची गरज नसते. जे या व्यक्तीला गुरुस्थानी मानतात व त्यांच्या कार्यात सेवेत सहभागी होतात त्याच व्यक्तींनी भक्तांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी दर्शनाला येण्यासाठी काहीच हरकत नाही. हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. सध्याच्या काळात माझ्या कार्यात सहभागी होणे म्हणजेच मी जे श्री दत्तक्षेत्र उभे करण्यासाठी म्हणजेच त्याच्या बांधकामासाठी जे निधी संकलनाचे कार्य चालू ठेवले आहे त्यात तुम्ही सहभागी होणे आवश्यकच आहे. ज्यांना हे शक्य होत नाही किंवा पुढील काळात शक्य होणार नाही त्यांनी येथे दर्शनालाही येण्याची गरज नाही. अशा व्यक्तींनी घरी बसून निवांत प्रपंच करीत राहावे. त्यांनी उगीचच प्रवासात वेळ व भाड्यामध्ये पैसे खर्च करण्याचीही आवश्यकता नाही. श्री दत्तक्षेत्राचे कार्य लवकर पुरे करण्याच्या दृष्टीने आता सर्वांनी कार्यरत होणे आवश्यक आहे. त्यातून कोणाचीही सुटका होऊ शकणार नाही. हे कार्य 4-5 वर्षातच पुरे करण्याचे असल्याने निदान तेवढ्या काळात तरी तुम्ही सर्व भक्तांनी कष्ट केलेच पाहिजेत. मी त्यानंतर तुम्हाला कोणालाही हे कार्य करण्यास सांगणार नाही. गुरुसेवेत गुरुकार्यात सहभागी होण्याची सुवर्णसंधी तुम्हा भक्तांना या निमित्ताने लाभली आहे. अशी संधी पुन्हा तुमच्या जीवनात येणार नाही हे लक्षात घ्या. त्यासाठी सर्व भक्तांनी एक दिलाने एकोप्याने या कार्यात सहभागी व्हा. केवळ गुरुपौर्णिमेला येथे दर्शनाला येणाऱ्या भक्तांनीही हे अवश्य लक्षात ठेवावे व गुरूंच्या कार्यात सेवेत सहभागी होण्यासाठी निधी संकलनाच्या कार्यात पावती पुस्तक घेऊन सहभागी व्हावे. श्री दत्तक्षेत्राचे काम फार मोठे असल्याने त्यासाठी 7 ते 8 कोटीपर्यंत निधी लागणार आहे. तेव्हा तो गोळा करताना प्रत्येक देणगीदाराला पावतीही द्याच. आपले कार्य परदेशी पैशातून चालू आहे असा कोणाचाही गैरसमज होता कामा नये. गुरुसेवेतच कृतार्थतेची खरीखुरी शांती लाभत असते. ही सेवेची आलेली संधी कोणीही सोडू नका. तुमच्या कोणत्याही सेवेला मी कधीच नावे ठेवीत नसतो. घरोघरी जाऊन निधी जमवण्याच्या कार्यात लाज बाळगू नका. घरोघरी जाऊन ही धर्मासाठी भिक्षा मागण्याने तुमचा अहंकार जाऊन तुमचा समंजसपणा वाढत असतो. अध्यात्मात प्रगती होण्यासाठी या दोन्ही गोष्टींची आवश्यकता असते. निधी संकलनाचे वेळी तुम्हाला नित्य नवीन घरोघरी जावे लागते, तेव्हा अशावेळी प्रत्येक घरामध्ये प्रवेश करण्याचे आधी माझे स्मरण करा व नंतरच या घराची घंटी कडी वाजवा. घरातील व्यक्ती समोर आल्यावर तिला घराच्या बाहेरूनच आपल्या कार्याची माहिती द्या. त्या व्यक्तीने तुम्हाला घरात बोलवल्याशिवाय तुम्ही त्या घरात स्वतःहून प्रवेश करूच नका. तुमच्या अशा व्यवस्थित वागण्याने त्या व्यक्तीवर निश्चितच चांगला परिणाम घडेल व तुमचे निधी संकलनाचे कार्य सोपे होईल. तुम्ही सदैव या कार्यासाठी प्रयत्नशील राहाच व माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतीलच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.